बा अदब, बा मुलायजा, होशियार. वडकीच्या Hindkesari मैदानासाठी नवम Hindkesari bakasur चा पैरा झाला आहे फिक्स. कारण bakasur चा पैरा नाही कोणी ऐरा गैरा. अहो तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओचा अट्टाहास करतोय ना मित्रांनो. वडकीचं Hindkesari मैदान, ज्या मैदानाचा मान सन्मान मिळवण्यासाठी चांगली चांगली मातबर बैल 101% मैदानामध्ये दाखल होतात आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा आटी आणि तटीच्या लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येतात. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल की याच वडकीच्या दत्त जयंतीच्या Hindkesari मैदानामध्ये मागच्या वर्षाला bakasur आणि बावऱ्यानं एक नंबर केलता. म्हणजे शेवाळाबांचा बावऱ्या आणि bakasur या जोडींमध्ये चांगली जुगलबंदी झाली होती आणि त्या जोडीने एकत्र चांगली जोडगोडी जुळून त्यांनी त्या मैदानामध्ये निकाल घेतला होता आणि Hindkesariचा मान स्वतःच्या नावावर करून घेतला होता मित्रांनो. त्यामुळं बरेचशी लोकांची चर्चा होती बैलगाडा शौकीनांची की या मैदानामध्ये सुद्धा bakasur चा पायरा हा शेवाळाबांच्याच एखाद्या बैलासोबत असणार आणि ते नाव होतं पाखऱ्या संगती. त्यामुळे मित्रांनो बरेचसे व्हिडिओ पडलेत आणि माझा सुद्धा व्हिडिओ पडला होता की bakasur आणि पाखरे आपल्याला 99.99% या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकतात. पण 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 आता जी आपल्याला खबर मिळाली त्यानुसार bakasur चा पायरा हा कोणतरी वेगळाच आहे मित्रांनो. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की मागच्या वर्षी bakasur बावऱ्याने एक नंबर केला, म्हणजे या मैदानात सुद्धा मध्ये तो 101% गुलात राहण्यासाठी तेवढ्याच ताकदीनं धाव घेणार मित्रांनो. मागच्या 3-4 मैदानापासून bakasur जरा बॅकफुटला आला होता, पण असं म्हणलं जातं की शेर जब एक कदम पीछे आता है तो और उसकी छलांग और बडी हो जाती है. असंच काहीसं होणार आहे या वडकीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, वडकीचं मैदान 3 दिवसाच्या टप्प्यात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळेच हा पायरा जवळपास फिक्स झाला. तो पायरा आहे sarja. bakasur आणि sarja एकत्र पळताना आपल्याला या मैदानात दिसणार आहे. अरे हो हो हो, पुढचं तरी ऐका की हा sarja आपला पंचम Hindkesari sarja नसून गोडचा sarja आणि bakasur हा पायरा जवळपास निश्चित झालेला आहे. म्हणजे मित्रांनो आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा bakasur आणि गोडचा sarja एकत्र आल्या ती मैदानामध्ये फक्त आणि फक्त दुरळा आणि गुलाला झाला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. असा bakasur आणि गोडचा sarja म्हणजे सुपर पॉवर इंजिन एकत्र आली तर नक्कीच मैदानामध्ये धुमाकूळ घालणार, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यामुळे नक्कीच मला तर लय अंदाज आलाय bakasur आणि गोडचा sarja हा पायरा एकत्र आहे असं कळाल्यापासून. तुम्हाला काय वाटलंय कमेंट करून नक्की सांगा. आणि जवळपास हा पायरा फिक्सच असला म्हणजे आतापर्यंत फिक्स आहेच असं म्हटलं जातं या, त्यामध्ये काही थोडाफार बदल जर झाला तर त्यानंतर कळलंच, पण आतापर्यंत हा पायरा फिक्स म्हणजे फिक्स म्हणजे फिक्सच आहे आणि मग गुलाल बी फिक्स म्हणजे फिक्स म्हणजे फिक्सच असेल असं माझं तर मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की या मैदानामध्ये गोडचा sarja आणि bakasur जर एकत्र आले आणि गाडी एकदम जुळून आली तर दशम Hindkesari हा किताब bakasur नक्कीच घेईल का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. राम राम. bakasur sarja comment लगेच करा. चालतंय तर राम राम.